मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण घडल्यामुळं चर्चेच्या केंद्रस्थानी आलेल्या बीडमधल्या एका मागोमाग एक गुन्हेगारीच्या अनेक कहाण्या आता समोर येत आहेत. त्यात एक बातमी येऊन धडकली, ती बातमी म्हणजे एकट्या परळी तालुक्यात वर्षभरात 109 मृतदेह सापडल्याची. परळी तालुक्यात दर 3 दिवसाला एक म्हणजेच वर्षभरात तब्बल 109 मृतदेह सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हेच नाही तर अमुक अमुक वादातनं गोळीबार, हत्या, मारहाण अशा बातम्या बीडमधनं सर्रास पुढे येतच असतात. गेल्या अनेक वर्षांपासनं गंभीर स्वरूपाचे गुन्हे समोर आल्याचं वास्तव आता आपल्याला नाकारता येणार नाही. लोकसभा निवडणूक असेल वा विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकीच्या काळात संपूर्ण महाराष्ट्राच्या तुलनेत सर्वात जास्त जातीय संघर्ष हा बीडमध्येच दिसून आला. आतापर्यंत म्हटलं जायचं की बीडचा बिहार होतोय की काय, पण परळी बिहारचा बाप झाल्याची टीका सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. खंडणी वसुलीचे प्रकरण इथेच जास्त घडतात असं सातत्याने समोर येतं. सरकारी अधिकारी देखील इथं काम करण्यासाठी घाबरत असतात. यासाठी कोण जबाबदार आहे? बीडमधील गुंडाराज कुणाच्या आशीर्वादामुळे वाढलं? बीड नक्की कशामुळे बदनाम होतोय? बीडचा बिहार का होतोय? याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सुरुवातीला हे बोलायला हवं की 109 मृतदेह सापडल्याच्या आकडेवारीचं सत्य काय? असं सांगण्यात येतंय की फक्त परळी तालुक्यामध्ये वर्षभरात 109 मृतदेह सापडलेत, पण बीड पोलिसांच्या आकडेवारीनुसार संपूर्ण बीड जिल्ह्यात फक्त 40 हत्यांचीच नोंद आहे. इतर मृत्यूंचा अनैसर्गिक मृत्यू म्हणून अशी नोंद आहे. त्यातही 109 मृतदेह सापडलेल्या परळीमध्ये पोलिसांकडे फक्त 5 खुनांचीच नोंद झाली आहे, तर 103 मृतदेहांची ओळख पटली असून 6 जणांची ओळखही पटली नसल्याची आकडेवारी समोर आली. त्यामुळे परळीत पोलीसच गुन्हेगारांना पाठीशी घालतायत का? गुन्ह्यांची नोंद करत नसल्यामुळं पोलिसांची खाकी डागळत असल्याची चर्चा आता सगळीकडे रंगली आहे. बीड चर्चेत येण्याला मस्साजोग गावचे सरपंच म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्येचं सर्वात मोठं उदाहरण म्हणता येईल. santosh deshmukh यांची 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येमुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला. पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात झालेल्या या वादातनं santosh deshmukh यांची हत्या झाल्याचं समोर आलं. यानंतर बीडच्या पोलिसांनी बळाचा वापर करणं आवश्यक असतानाही तो बळाचा वापर केला गेला नाही असा आरोप या दरम्यान झाला. दोषी असलेल्या वाल्मिक कराडला अटकेसाठी इतका उशीर का केला असे सवालही विरोधक करतायत. महिना उलटला तरी देखील एखाद्या थरारक चित्रपटाप्रमाणे या प्रकरणात रोज काहीतरी धक्कादायक माहिती पुढे येतेय आणि आपण ती बातम्यांमध्ये पाहतोय.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं एकमेव कारण बीड बदनाम होण्याला कारणीभूत नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती बीडमधल्या परळीमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनं महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांची गोळी घालून हत्या करण्यात आली होती. शरद पवार गटाचे बबन गित्ते यांच्यावरती या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बबन गित्ते यांनी पैशांच्या वादातनं बापू आंधळे यांच्यावरती गोळीबार केला असल्याचा आरोपही त्यांच्यावरती. या प्रकरणात तिथल्या पोलिसांनी 302 कलमांतर्गत गुन्हा देखील दाखल केलाय. पण पुढं काय? बीड जिल्ह्यामध्ये मागील 5 वर्षात तब्बल 300हून अधिक हत्या झाल्याची माहिती पुढे आली. मागील 5 वर्षात खुनाच्या प्रयत्नाचे तब्बल 765 गुन्हे दाखल झालेत. मागील 5 वर्षात 782 महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे दाखल झालेत. यावरून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचं गांभीर्य तुम्ही लक्षात घ्या. बीड जिल्ह्यात राज्यात सर्वाधिक 1222 अधिकृत शस्त्र परवाने देण्यात आलेत. यावरून बीडमध्ये दहशत माजवण्यासाठी एवढी शस्त्र घेण्यात आली आहेत की मग आत्मरक्षणासाठी हा वेगळा संशोधनाचा विषय ठराल. असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने या एकमेव बाबीचा विचार जरी तुम्ही केला तरी बीड जिल्ह्यातील परिस्थिती कशी आहे हे तुमच्या लक्षात येतं. भूखंड हडपण्याचे प्रकारही सर्वात जास्त बीडमध्येच घडतात. मूळ मालकाऐवजी तिसऱ्याच व्यक्तीला रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये उभं करायचं, त्याचं बनावट आधार कार्ड, भूखंडाची खोटी कागदपत्र तयार करायची, रजिस्ट्रेशन करायचं, असं अनेक प्रकार समोर आले. अशा प्रकरणांमध्ये कधी गुन्हे नोंद होतात तर कधी होत नाहीत आणि गुन्हा नोंद जरी झाला तरी दोषींना शिक्षा मात्र होत नाही. राज्यात आणि देशातही गाजलेला नीट परीक्षेतील घोटाळ्याचे धागेदोरे देखील बीडपर्यंत लागले होते. या नीट नंतर महादेव बेटिंग ॲपचं बीड कनेक्शनही समोर आलेलं. स्त्रीभ्रूण हत्येचं सर्वात मोठं रॅकेट हे बीडमधूनच समोर आलं होतं. सुधा मुंडे आणि सरस्वती मुंडे या दाम्पत्याला अटकही झालेली, मात्र जामिनावर सुटून आल्यानंतर त्यांनी त्यांचा धंदा देखील सुरूच ठेवला होता. हेच नाही तर बीडमध्ये वाळू माफियांची काही कमतरता नाही. सिंदफणा असेल किंवा मग गोदावरी असेल, या नदीपात्रातनं रोज वाळू उपसा केला जातो. वाळू माफियांचा सुळसुळाट, बीडमध्ये खंडणी, वसुली, गुंड प्रवृत्तींना मिळणारा राजश्रय, खिशातील बंदूक दिसेल अशा पद्धतीने ठेवणारे कार्यकर्ते समोर खुर्चीवर बसतात. कधी कोणत्या अधिकाऱ्याला मारहाण होईल हे सांगता येत नाही आणि म्हणूनच बीडला बदली म्हणजे गडचिरोलीला जाण्याएवढी भीती या अधिकारी वर्गात दिसून येते. इथं येण्यासाठी अनेक सरकारी अधिकाऱ्यांचा नकार असतो. बीडमधील जिल्हाधिकारी देखील आपल्या ब्रीफकेसमध्ये कामाच्या फाईल सोबतच रिव्हॉल्वर बाळगतात. हे बीडचे माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितले.
गुन्हेगारी प्रवृत्तीचा वाढलेला सुळसुळाट याला कारणीभूत आहे का? खून, गोळीबार, खंडणी, वसुली असो की मग जिल्ह्यात अनेक शहरात सापडलेले अवैध शस्त्र असोत की मारामाऱ्या असोत, यामुळं बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था यावरती नेहमीच प्रश्न उपस्थित होत आलेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळं बीडच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यासाठी कोण जबाबदार आहे? बीडमधील गुंडाराज कोणाच्या आशीर्वादामुळे वाढला? राज्य सरकार, प्रशासन, गृह मंत्रालय, स्थानिक पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना या सर्वांसाठी आता बीडचा मुद्दा हा एक मोठा टास्क बनलेला आहे. आणि म्हणूनच बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे घ्यावं आणि येथील गुन्हेगारी संपवावी अशी मागणी देखील आता होती. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशा सविस्तर माहितीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.